राज्यातील शाळांमध्ये हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून दोन्ही ठाकरे बंधूंनी आक्रमक भूमिका घेतली. कोणत्याही परिस्थितीत शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी सक्ती आणि त्रिभाषा सूत्राची अंमलबजावणी होऊन देणार नाही असा ठाम निर्धार राज ठाकरे यांनी केला. तर उद्धव ठाकरेंनी देखील याच मुद्द्यावरून शिवसेना आक्रमक होईल असं जाहीर केलं, आंदोलन करणार शिवसेना. आता जे काल घडलं तो योगायोग होता की दोन्ही ठाकरे बंधूंनी प्लॅन केलेलं, हा तर मला अजून प्रश्नच पडलेला आहे. कारण अगोदर उद्धव ठाकरे शिवसेनेचे प्रमुख नेते उद्धव ठाकरे दुपारी पत्रकार परिषदमध्ये लाईव्ह आले आणि लागोलागच दहा ते पंधरा मिनिटाचा फरक ठेवून मनसे नेते राज ठाकरे यांनी देखील त्यांची पत्रकार परिषद सुरू केली. दोन्ही पक्षप्रमुखांनी त्यांची त्यांची पत्रकार परिषद हिंदी सक्तीच्या विरोधात घेतली. दोघांनी पण ते हिंदी सक्तीच्या विरोधात आंदोलन करणार आहेत, मोर्चा काढणार आहेत असं जाहीर करून टाकलं. आणि दोघांच्या तारखा या रविवार आणि सोमवार अशा दोन दिवस वेगळ्या वेगळ्या ठेवण्यात आल्या. म्हणजे राज ठाकरे सहा जुलैला त्यांचा मोर्चा काढणार आहेत असं ते म्हणाले आणि नंतर एक मनसेकडून करेक्शन आली, सहा जुलैला रविवार होता, सगळ्यांना सुट्टी असते म्हणून त्यांनी रविवार ठरवलेला, पण आषाढी एकादशी असल्याने सहा तारखेला वारकऱ्यांना आणि माऊलींना त्रास व्हायला नको म्हणून ही तारीख त्यांनी पाच जुलैला शनिवारी शिफ्ट केली. आणि उद्धव ठाकरे यांनी देखील सात जुलैला त्यांच्या शिवसेनेचा मोर्चा काढतील असं म्हणालेले. पण या मोर्चाच्या तारखेसंदर्भात एक अत्यंत महत्वाची आणि आनंदाची घडामोड घडलेली आहे आणि घडामोड ठाकरे बंधू एकत्र येण्यासंदर्भात असल्याचं माध्यमांमधून कळतंय. स्वतः शिवसेनेचे वरिष्ठ नेते जे संजय राऊत आहेत त्यांनी देखील याबाबत माहिती दिली आहे. स्वतः मनसे नेते संदीप देशपांडे यांनी याबाबत याबाबत एक माहिती दिलेली आहे. नक्की ही घडामोड काय आहे आणि जसा आपला टायटल आहे हिंदी सक्तीवरून महायुतीला डॅमेज रोखण्यास आता सत्ताधारी पक्षाचं प्लॅनिंग सुरू झालंय आणि त्या व्यतिरिक्त देखील दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याबाबत काय घडामोड आहे, यामध्ये काय प्लॅनिंग आहे, काय राजकीय घडामोड सुरू आहे, सगळं काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, मगाशी जसं मी तुम्हाला सांगितलं की दोन्ही ठाकरे बंधूंचे मोर्चे निघतायत, पण यात एक महत्वाची घडामोड घडली आहे. आता ही घडामोड माध्यमांमधूनच समोर आली आहे. स्वतः जे वरिष्ठ नेते आहेत शिवसेनेचे, ठाकरेंच्या शिवसेनेचे वरिष्ठ नेते आणि मनसेचे नेते, या या पक्षातील नेत्यांनी ही माहिती दिलेली आहे. राज ठाकरे यांचं आवाहन होतं की सर्व पक्षांनी मराठीसाठी एकत्र येऊन मोर्चे काढा आणि मी महाराष्ट्रातील सर्व पक्षांबरोबर याबाबत चर्चा करणार आहे आणि त्यांना आवाहन करणार आहे की तुम्ही मोर्चात एकत्र सहभागी व्हा म्हणून.
आणि त्यांना या पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा ही सगळी गोष्ट राज ठाकरे सांगत होते तेव्हा पत्रकाराने विचारलं की तुम्ही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला पण एकत्र येण्याचे आवाहन करणार आहात का? यावर राज ठाकरे स्वतः म्हणाले, ते महाराष्ट्रातील सर्व पक्षांमध्ये येत नाही का? त्यांना पण सांगणार. आता या सगळ्यात एक महत्वाची घडामोड सूत्रांकडून माध्यमांना कळली की संजय राऊत यांच्याबरोबर राज ठाकरेंनी फोनवर चर्चा केली आणि दोन्ही पक्षाचे नेते एकत्र मोर्चा काढला पाहिजे यावर चर्चा करतायत असं एकंदरीत सूत्रांकडून ही चर्चा काल घडली असं सांगण्यात आलेलं. आणि गेस करा आज सकाळी काय झालंय? संजय राऊतांनी महाराष्ट्राला एक आनंदाची बातमी दिली आहे. काही बोलत नाही याबाबत लगेच ते ट्विट आहे ते मी तुम्हाला दाखवतो आणि यानंतर त्यांनी त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली आहे त्यामध्ये काय काय म्हटलेलं ते पण आपण जाणून घेणार आहोत. हे ट्विट जे आहे ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. महाराष्ट्रातील शाळांत हिंदी सक्ती विरोधात एकच आणि एकत्र मोर्चा निघेल, जय महाराष्ट्र. आणि या ट्विट बरोबर राऊतांनी दोन्ही ठाकरे बंधूंचा एकत्र असा फोटो देखील ट्विट केलाय आणि त्यांनी असंही म्हटलंय, एक इंग्लिश ट्विट केलंय त्यामध्ये असं असं देखील म्हटलंय की ठाकरे is the brand. आता प्रश्न असा पडतो, जर दोन्ही पक्ष एकत्र येत आहेत, मोर्चे काढतायत, पण तारखा तर वेगवेगळ्या आहेत. मनसेची पाच जुलैला आहे करेक्ट केल्यानंतर आणि शिवसेनेची सातला आहे, मग एकत्र मोर्चाची तारीख काय असणार आहे? यावर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी एका ब्रॉडकास्ट मीडियाला माहिती देत सांगितलंय, पाच जुलैला एकत्र येण्याचं आवाहन केलंय तर हा मोर्चा एकत्र येत पाच जुलैलाच होऊ शकतो आणि राजकारणाची दिशा बदलणारा हा मोर्चा असेल असं देखील देशपांडे यांनी म्हटलेलं आहे. पण ऑफिशियल तारीख लवकरच जाहीर होईल, म्हणजे स्वतः प्रमुख नेते जे आहेत दोन्ही पक्षाचे ते ऑफिशियल तारीख जाहीर करतील. पण संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेऊन एक महत्वाची माहिती दिलेली आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी एक संवाद जो आहे तो शिवसेनेबरोबर साधलेला आहे. ते संवादामध्ये काय म्हणालेत हे डायरेक्ट आपण त्यांच्याकडूनच ऐकूया.
आम्ही आतमध्ये पत्रकार परिषद घेत असतानाच राज ठाकरे यांनी सुद्धा एका आंदोलनाची घोषणा केली, मोर्चाची घोषणा केली, ती सहा तारखेला केली. त्याची कल्पना आम्हाला मातोश्रीत नव्हती, कारण आम्ही आतमध्ये होतो. आमच्या बैठक आटपून मी बाहेर पडल्यावर, उद्धवजींचा निरोप घेऊन बाहेर पडल्यावर मला माननीय राज ठाकरे यांचा फोन आला. त्यांनी असं, त्यांची अशी भूमिका आहे की आपण शिवसेना म्हणजे माननीय उद्धव साहेबांनी सात तारखेला आंदोलन सुरू करायचं ठरवलं आहे आणि मी आत्ताच सहा तारखेची घोषणा केली. मराठी माणसांना आणि मराठी भाषेसंदर्भातले दोन मोर्चे वेगळे निघणं हे बरं दिसत नाही.
हे एकत्र आंदोलन झालं तर त्याचा जास्त प्रभाव पडेल आणि मराठी भाषिकांना त्याचा आनंद होईल. आणि त्या संदर्भात त्यांनी ती भूमिका जी सांगितली, मी म्हटलं ठीक आहे, मी शिवसेना पक्षप्रमुखांशी या विषयावर चर्चा करतो. आणि मी पुन्हा मातोश्रीत गेलो, माननीय उद्धवजींना सांगितलं की असा असा मनसे प्रमुखांचा दूरध्वनी आत्ता झाला माझ्याशी आणि त्यांची अशी भूमिका आहे, याच्यावरती कोणतेही आडेवेडे न घेता उद्धवजी असं म्हणाले की मराठी माणसाचं ऐक्य दिसणं हे गरजेचं आहे. आपण सगळे मराठी माणसं मराठी भाषेच्या सक-, वरील सक्तीविरुद्ध एकत्र आहोत, ही माझी भूमिका आहे आणि माझ्या मनात वेगळा मोर्चा काढण्याची काहीही तशी भूमिका नाही. आपण अचानक ठरवलेला मोर्चा आहे.
आता येत्या पाच जुलैलाच राज ठाकरे यांनी स्थळ तर आधीच घोषित करून ठेवलेलं आहे मोर्चाचं. मुंबईच्या गिरगाव चौपाटी ते आझाद मैदानापर्यंत मोर्चा काढण्याची त्यांची घोषणा होती. या मोर्चात सर्व मराठी विद्यार्थी, पालक आणि सर्व पक्षीय राजकारण्यांनी सहभागी व्हावे असं ठरलंय. पण यात सगळ्यात जास्त आनंद दिसतोय तो दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत याचा. हा आनंद पदाधिकाऱ्यांमध्ये आहे, कार्यकर्त्यांमध्ये आहे, दोन्ही पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांमध्ये आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बाब आता भाजपसाठी डोकेदुखी ठरू शकते. त्यामुळे दोन्ही बंधूंच्या मोर्चाच्या घोषणेनंतर भाजपच्या अंतर्गत वर्तुळात वेगवान हालचाली सुरू झाल्यात. भाजपने मराठी हिंदी वादाचे राजकारण हाणून पाडण्याचा निर्धार करत भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत रणनीती ठरवण्यात आल्याची माहिती काही वेब आर्टिकलमधून देण्यात आली. मराठी हिंदीवरून सुरू असलेल्या या राजकारणाला आता भाजपकडून मराठी अभिजात भाषेचा मुद्दा पुढे करून डिफेंड केलं जाईल असं सांगण्यात येत आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे झाला, ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवा असं भाजपकडून प्लॅनिंग करण्यात आलंय. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याने त्याचा मराठी भाषेच्या संवर्धनासाठी कसा फायदा होणार याचं महत्त्व देखील भाजपकडून लोकांमध्ये जाऊन सांगितलं जाणार आहे. आता ठाकरे बंधूंच्या या आक्रमक भूमिकेपुढे भाजप हा मुद्दा जनतेच्या मनावर बिंबवण्यात कितपत यशस्वी ठरेल हे देखील बघण्यासारखं आहे. आता शिक्षण मंत्री दादा भुसे हे या सगळ्यात चांगलेच अडचणीत आले. तिसऱ्या भाषेचे शिक्षण मौखिक असणार आहे अशी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी घोषणा केली आहे. म्हणजे याची परीक्षा होणार नाहीये, पाठ्यपुस्तक देखील होणार एक दिले जाणार नाहीयेत, फक्त हिंदीचा मौखिक सराव पहिलीपासून सुरू करू असं शिक्षण मंत्री म्हणाले. त्यामुळे पहिली दुसरी पासून त्रिभाषा सूत्र लागू करण्याची घाई यातून एवढी का लागली असा प्रश्न आता माध्यमे उपस्थित करतायत. दादा भुसे यांनी राज ठाकरे यांची या संदर्भात भेट घेतली होती. या भेटीला सामनातून चांगलंच ट्रोल देखील करण्यात आलंय.
राज ठाकरे यांनी दादाचा भुसा केला असं टायटल देत ही बातमी जी आहे ती सामनामध्ये देण्यात आली आहे. पुढे त्यांनी या बातमीमध्ये म्हटलंय की हिंदी सक्तीचा निर्णय कसा योग्य आहे हे पटवून सांगण्यासाठी घरी आलेल्या भुसे यांची राज यांनी हजेरी घेतली. आणि त्यांनी यावरती पुढे म्हटलं की भुसे यांच्या प्रेझेंटेशनने राज यांचे समाधान झाले नाही, त्यामुळे ते फेटाळून लावत राज यांनी हिंदी सक्ती विरोधात मोर्चाची घोषणा केली. आणि पाचवी नंतर हिंदी भाषेचा पर्याय घेऊन तेच शिक्षण घेऊन, म्हणजे पाचवी नंतर हिंदी भाषा शिकून दादा भुसे आज शिक्षण मंत्री झालेत ना, त्यांना कोणी पहिलीपासून हिंदी शिकवलेली का असा खरमरीत सवाल देखील राज ठाकरे यांनी केलाय. असं हे सगळं बातम्यामधून, सामनाच्या बातमीमधून सांगण्यात येत आहे. आता हे संपूर्ण प्रकरण महायुतीच्या चांगलंच अंगलट आलेलं दिसतंय. हिंदीच्या सक्तीवरून दोन भाऊ एकत्र येण्याच्या फक्त एका घोषणेने महाराष्ट्रातील मराठी माणसाला संजीवनी मिळाली आहे, नवचैतन्य मिळालंय असं आता म्हटलं जात आहे. आता हा मोर्चा महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या राजकारणात कुठली दिशा घेईल हे बघण्यासारखं असेल. तुम्हाला संपूर्ण घडामोडींबद्दल काय वाटतं, तुमचा यावरती एक तुमची प्रतिक्रिया काय आहे, तुमचं मत काय आहे हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.